वर्तमानकास्य ब्राह्मण द्वितीय श्री विष्णुपदे श्री श्वेतवराह कल्पे वैवस्वतमन्वन्तरे कलियुगे प्रथमचरणे भरतवर्षे भरतखंडे जम्बूद्वीपे गंगावती देशे गोदावरी वाराणसी एव उदकं दक्षिणं शुभ पुण्ययुक्त म्हणायचं. मम आत्मनः श्रुतिस्मृती पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं अस्माकं सकुटुंबानां सपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ सकल पीडा परिहारार्थ मने स्थित मनोरथ सिद्ध्यर्थ श्री सत्यनारायण देवता प्रीत्यर्थ यथाज्ञानेन ध्यान आवाहन पूजन करिष्ये.
मम आत्मना श्रुतिस्मृति पुराणोक्त फलप्राप्त्यर्थं अस्माकं सहकुटुंबानां सपरिवाराणां क्षेम स्थैर्य आयु आरोग्य ऐश्वर्य प्राप्त्यर्थ सकल पीडा परिहारार्थ मनस्थित मनोरथ सिद्ध्यर्थ श्री सत्यनारायण देवता प्रीत्यर्थ यथान्यायेन ध्यानमान पूजन करिष्ये.
आता आपल्या अक्षता आहेत ताटामध्ये तांबडामध्ये सोडून द्यायचं, वरती पाणी द्यायचं.
पाणी.
हा हात तसा ठेवा खाली, उजवा हात आहे ना तुमचा, डाव्या हातात पळी त्याच्यावरती पाणी घाला. अस्य श्रीमद्भगवतो महापुरुषाय देवा हित देवता प्रीत्यर्थे सत्यनारायण शांगाय सप्रियदेवा हित देवताभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. तदप्रीत्यर्थे या इकडच्या पहिल्या नारळावर एक पळी पाणी घाला. अस्य श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. पादयोपाद्यं समर्पयामि. तदप्रीत्यर्थे हा
बस जाता बाबा. हा जा, हा चालू करू.
उलटा ठेवायचा.
नीट बस.
तदप्रीत्यर्थे
बसता इथे हे ठेवू खुर्ची.
नाही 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 नाही.
तू जातोय खाली? आजीने तिकडे जातात देवळात, देवळात जातात.
गंध लावायचं. श्रीखंडम चंदनम दिव्यम गंधाढ्यम सुमनोहरम विलेपनं सुरसं चंदनम
तू येत हा?
झालं
अरे उठा तू कुठे?
विलेपनार्थे चंदनम समर्पयामि. सर्वेभ्यो देवेभ्यो
मस्ती करू नको हा.
होणार का?
नमो नमः. सर्वे एकाच नारळाचा. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. तदप्रीत्यर्थे हे फुल ठेवायचं. वाद्यादिनी सुगंधिनी मालत्या सुवेन्द्रो मया व्रतार्थे पूजार्थे पुष्पाणि प्रतिगृह्यतां त्रिकालोद्भव पुष्पं समर्पयामि.
भाऊजी नॉर्मल झालं पाहिजे. नॉर्मल आहे का? त्याला आता कपडे बांधून बसून ठेवा वाटलं तर.
तदप्रीत्यर्थे अक्षता घालायच्या. अलंकरणार्थे सर्वोपचारार्थे अक्षतां समर्पयामि.
इथं आतमध्ये येतो.
श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. तदप्रीत्यर्थे तुम्ही हळद सिंदूर घालाय नारळावरती. रिद्धी सिद्धिभ्यां नमः. हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्य नाही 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 इकडे लावून टाकला सिंदूर. रिद्धी सिद्धिभ्यां नमः. हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं प्रदानं च करिष्ये. अस्य श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः. तदप्रीत्यर्थे सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. तदप्रीत्यर्थे गंधाक्षतपुष्पं हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं प्रदानं च करिष्ये. घंटेवर ठेवायचं. घंटिका देवा हितदेवताभ्यो नमो नमः. घंटेचा जर आवाज करायचा, घंटानादं कुर्यात्. तदप्रीत्यर्थे अस्य जलाधिपतिदेवा हितदेवताभ्यो नमो नमः. गंधाक्षतपुष्पं हरिद्रा कुंकुमं सकल सौभाग्यद्रव्यं समर्पयामि. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः. तदप्रीत्यर्थे दिव्यावर ठेवायचं. अस्य दीपनाथाय नमो नमः. दीपदेवा हितदेवता सुप्रसन्ना वरदा सर्व सुप्रसन्ना वरदा सुप्रसन्ना वरदा तदप्रीत्यर्थे वस्त्रोपवस्त्रार्थे निर्मित कार्पास वस्त्रं प्रदानं च करिष्ये। अस्य श्रीमन्महागणाधिपतये नमो नमः। सुमुखशेखरन्तश कपिलो गजकर्णकालम्बोदर शर्कटो विघ्ननाशो गणाधिप धूम्रकेतुर्गणाध्यक्षो बालचन्द्रो गजानना द्वादश एतानि नामानि यः पठेत् विद्यारम्भे प्रवेश निर्गमे तथा संग्रामे संकटे चैव विघ्नं तस्मै एतद्देवा हितदेवता प्रीत्यर्थे वस्त्रोपवस्त्रार्थे निर्मिता कार्पास वस्त्रं समर्पयामि। तदप्रीत्यर्थे गुळ खोबरं ठेवलेलं आहे, गुळ खोबऱ्याच्या नैवेद्याला पाणी सोडायचं। नैवेद्यार्थे औषधः गुडकंद खाद्य नैवेद्यं निवेदयामि। ओम ह्रीं ह्रीं प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः। हस्तप्रक्षालनं समर्पयामि, मुखप्रक्षालनं समर्पयामि। तदस्य ग्रामाधिपति व्याघ्रेश्वर ग्रामदेवा हितदेवताभ्यो नमो नमः। तुमच्या कुलदेवतेचं नाव अथ यजमानस्य तारादेवी कुलाचार पुरुषदेवा हितदेवता प्रीत्यर्थे सर्वपुरुषमांसदेवा हितदेवता प्रीत्यर्थे स्मर्य स्मर्य परिक्षेत्रे समस्त देवा हितदेवताभ्यो नमो नमः। तदप्रीत्यर्थे प्रगन्धाक्षतपुष्पं समर्पयामि। सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः। प्रत्येकाला इथे फुल ठेवायचं। माल्यादिनी सुगंधिनी मालत्यादिवैरवो मया ददाते पूजार्थे पुष्पाणि प्रतिगृह्यतां। मृदुकालोद्भव पुष्पं समर्पयामि। सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः। सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः। प्रत्येक वेळा एक एक पाणी घालायचं त्याचा मुखवासार्थे कुटीफल तांबूलं समर्पयामि। चालेल विड्यावरती विड्या कुठे खालती एतद्देवा हितदेवताभ्यो नमो नमः. सर्वेभ्यो देवेभ्यो नमो नमः. सर्वे
किरण किरण अरुण केळसकर.
आजूला बघ बाबा, इथल्या ग्रामदैवत वाघेश्वर, गांगेश्वर, पूर्वा विठलादेवी, ठिकाण ब्राह्मण, नेमेश्वर या परिक्षेत्रातल्या समस्त देवता, केळसकरांची कुलदेवता, कुलाचार पौरुषिक महाराजा, त्याचप्रमाणे सत्यनारायण महाराजा आपला किरण वरुण केळसकर लेकरू यथाशक्ती यथामती त्या लेकराचा आपला शुभविवाह झालेला आहे. त्या प्रित्यर्थ आपल्या लेकराने प्रत्येक देवतेचं पान फळ काढून आठवण करून लेकरू सत्यनारायण पूजेचा मान भरताय, तो आपला पावन करून घ्या. अन्य प्रित्यर्थ त्या लेकरांकडून काही चूक अपराध झाले असतील क्षमा करा. उद्योगधंद्यात बरकत द्या, शेराला सवाशेर द्या. त्यांच्या शारीरिक, मानसिक, आर्थिक हर प्रकारच्या हरतलेच्या पीडा दूर करा. ही पूजा निर्विघ्नपणे पार पडावी. या पूजेमध्ये कसल्याही कोणत्याही प्रकारचा विघ्न येता कामा नये या दृष्टीने तुमच्या परिक्षेत्रामध्ये विनंती करतोय, ते मान्य करून घ्या आणि घातलेली विनंती मान्य करून घेऊन त्या लेकरांचं, सर्व कुटुंबियांचं रक्षण करण्यास राजी व्हा.
होय होय.
तिकडचा शेवटचा विडा घ्या, त्यांचं तुम्ही घ्या विडा तिकडचा, तुम्ही नारळ घ्या. विडा आणि नारळ तुळशीकडे ठेवायचा, विडा तिथेच राहू दे. नारळ नमस्कार आधी पहिल्यांदा जायचं, नारळ ठेवायचा, मग विडा ठेवायचा, तुळशीला नमस्कार करायचा, विडा तिथे ठेवायचा, नारळ परत उचलायचा आणि घरातली तुमची कोण मोठी माणसं असतील प्रत्येकाच्या हातात नारळ द्या, नमस्कार करा आणि येताना तो नारळ सोबत घेऊन यायचा आणि पाटावर बसायचं.
झाले. तो एकदा वनात गेला व अनेक पशूंना मारून एका वटवृक्षाच्या बुंध्याशी येऊन बसला. तेथे बांधवांसह गोप मोठ्या भक्तिभावाने सत्यदेवाचे पूजन करत होते. असे पाहून गर्वाने तो तेथे गेलाच नाही. त्याने देवाला साधे नमन सुद्धा केले नाही. तेव्हा सर्व गोपगणांनी राजाजवळ प्रसाद नेऊन दिला व तेथे तो जाऊन परत येऊन आपला प्रसाद भक्षण केला व इष्टदेव म्हणून कृत्य केले. तो पण तो प्रसाद मात्र राजाने टाकला. त्यामुळे त्याला फार दुःख प्राप्त झाले. त्याचे शंभर मुलगे नष्ट झाले. त्याचे धनधान्यादी नष्ट झाले. ते सर्व सत्यदेवाने नष्ट केले असे मानले तशी कथा आहे. तेव्हा जिथे सत्यदेवाचे पूजन चालले आहे तेथेच मी जातो असे मनाने ठरवून तो त्या गोपांच्या जवळ गेला. त्यानंतर त्या गोपगणांसह राजाने भक्ती व श्रद्धायुक्त होऊन सत्यदेवाचे यथाशास्त्र पूजन केले. सत्यदेवाच्या प्रसादाने तो धन व संतानयुक्त झाला आणि इहलोकी सुखी भोगून अंती सत्यपुरीस म्हणजे विष्णुलोकी गेला. संसार सारं भुजगेंद्रहारं सदा वसंतं हृदयारविंदे भवं भवामी सहितं नमामि. आर्तिक्य दीपं दर्शयामि. सुखकर्ता दुःखहर्ता
सर्वांगी सुंदर उडते दुराची कंठी जगे मार मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्नाकर गौरी कुमरा चंदनाची ओटे कुंकुमेश्वरा हिरे जडित मुकुट शोभतो परा रुंझुनती नूपुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना सरळ सुंदर वक्र तुंड त्रिनयना दास रामाचा वरदानी सजना संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरनंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दीन
जय जय दीन जय जय दीन
दयाळा सत्य
नारायण देवा.
पंचारती ओवाळू पंचारती ओवाळू श्रीपती तुझ भक्ती भावा श्रीपती तुझ भक्ती भावा.
जय जय दीन दयाळा सत्यनारायण देवा.
विधियुक्त पूजनी करिती पुराण श्रवण. परिमळ द्रव्या सहित पुष्पमाळा अर्पून. घृतयुक्त.